नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. परान्न घेतल्याने माणसाच्या जीवनावरती काय परिणाम होतात हे आज आपण बघणार आहोत. अन्न कोणाच्या घरी घ्यावे, परान्नाला दोष कसा लागतो? गाणगापुरात एक अद्भुत वेदज्ञ ब्राह्मण होता. तो कर्मयोगी होता, परमज्ञानी होता. तो कुणाकडून दान घेत नसे, कुणाच्याही घरी भोजनासाठी जात नसे. तो कोणत्याही कोणाशी वाद विवाद घालीत नसे. तो चुकूनही कधी खोटं बोलत नसे. तो नेहमी पाच घरी पाच घरी कोरडी भिक्षा मागून पोट भरीत असे. त्याची पत्नी याच्या अगदी उलट होती. ती सदैव उद्विग्न असे. पतीशी नेहमी भांडण करीत असे. अन्नाची मोठी लोभी होती. त्या काळी गाणगापुरात अनेक श्रीमंत लोक येत असत आणि सहस्त्रभोजन घालीत असत. गावातले असंख्य ब्राह्मण तिथे भोजनासाठी जात असत व त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन सहस्त्रभोजनाचे रसभरीत वर्णन करीत असत. ते ऐकून ती स्त्री मनातल्या मनात म्हणे, माझे नशीब किती खोटे आहे. मला स्वप्नातही असले गोडधोड खायला मिळत नाही. या दरिद्र ब्राह्मणाशी लग्न करून मी मोठी चूक केली आहे. चूक केवळ याच केवळ याच्यामुळे मला भोजनाला जाता येत नाही. माझे पूर्वजन्मीचे पाप म्हणूनच असे असे माझ्या दारिद्र्यात दारिद्र्यात दिवस काढावे लागत आहेत. गावातल्या इतर बायका किती भाग्यवान, त्यांना त्यांच्या पतीबरोबर भोजनाला जाता येते. माझा पती कधीही परान्न घेत नाही, त्यामुळे मला भोजनाला भोजनाला जाता येत नाही. माझे नशीब फुटके, दुसरे काय? हे परमेश्वरा, मी काय करू? असे ती नेहमी दुःख करीत असे. असेच एक दिवस काय झाले की असेच एकदा श्रीमंत माणसाने आपल्या पितरांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरामध्ये ब्राह्मण भोजनाचा बेत आखला होता. त्याने गावातील अनेक लोकांना, दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले होते. ते पाहून ती ब्राह्मण स्त्री ती ब्राह्मण स्त्री आपल्या पतीला म्हणाली ती आपल्या पतीला म्हणाली, आज आपल्या गावामध्ये एक ब्राह्मणाने पती श्राद्धानिमित्त सुग्रास भोजन देण्याचे ठरवले आहे.
श्री स्वामी समर्थ जय.
आपण आपणही त्या भोजनाला जाऊया. निदान एक दिवस तरी चांगले गोडधोड खायला मिळेल. तिथे वस्त्र द दक्षिणाही मिळणार आहे. मला तिथे जाण्याची फार इच्छा आहे. तुम्हाला यायचे नसेल तर मला मला तरी जाण्याची परवानगी द्यावी. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, परान्न न घेण्याचे माझे व्रत आहे, त्यामुळे मी मुळीच येणार नाही. तुला जायचे असेल तर खुशाल जा. त्याने अशी परवानगी देताच ती भोजनासाठी म्हणून श्रीमंत गृहस्थाकडे गेली. तिला पाहून तो गृहस्थ म्हणाला, तू तुम्ही एकट्या कशा आलात? हे तुम्ही एकट्या कशा आलात? मी दाम्पत्य भोजन घालीत आहे. तुमचा पती कोठे आहे? भोजनासाठी तुमच्या पतीलाही घेऊन या. हे ऐकताच तिच्यापुढे मोठाच प्रश्न उभा राहिला. ती आता विचार करू लागली. येथे भोजनाचं निमंत्रण आहे हे दाम्पत्याला. पती पत्नी तर प पती तर परान्न घेत नाही. तो येणार कसा? तो येणारच नाही. तो आला तर तो आला आला नाही तर मला एकटीला भोजन मिळणार नाही. आता काय करावे? मग ती श्री गुरु नरसिंह सरस्वतीकडे गेली. त्यांच्या पाया पडून ती म्हणाली, हे स्वामी, गावात दाम्पत्य भोजनाचा कार्यक्रम आहे. माझा पती परान्न घेत नाही म्हणून तो येत नाही. आपणच त्याला समजाविले तर माझ्याबरोबर तो भोजनासाठी येण्यास तयार होईल. तिचे हे बोलणे ऐकून श्री गुरूंना हसू आले. मग ते ति मग ते तिच्या पतीला म्हणाले, अरे, तुझ्या पत्नीचा मिष्टान्न खाण्याची तीव्र इच्छा आहे म्हणून तो तिच्याबरोबर भोजनाला जा. ती तू तिची इच्छा पूर्ण कर, कारण कुलस्त्रीचे मन कधीही खिन्न असू नये. श्री गुरूने सांगितले असता तो ब्राह्मण हात जोडून म्हणाला, स्वामी, परान्न न घेण्याचा माझा नियम आहे. परंतु तुमची आज्ञा मला शिरसावज्ञ आहे. जो आपल्या गुरुची आज्ञा पाळीत नाही, मानित नाही, त्याला भयंकर अशा रोख नरकात जावे लागते. म्हणून मी पत्नीबरोबर भोजनाला जाईन. मग श्री गुरु गुरूंचा निरोप घेऊन दाम्पत्य भोजनासाठी गेले. आज आपणास स्वादिष्ट भोजन मिळणार आहे या विचाराने ब्राह्मण स्त्रीला मोठा आनंद झाला. ती दोघे पानावर बसली. वाढण सुरू झाले. भोजनाला सुरुवात झाली. त्यावेळी त्या ब्राह्मण स्त्रीला एक विलक्षण अशुभ दृश्य दिसले. आपल्या पानातील अन्न डुकरे आणि कुत्रे खात आहेत. ते दृश्य पाहून घाबरलेली ती स्त्री एकदम पानावरून उठली. भोजन करीत असलेल्या इतर ब्राह्मणांना व आपल्या पतीला आपण काय आपल्या पतीला आपण काय पाहिले ते सांगितले. मग ती आपल्या पतीसह घरी परत आली. ती पतीला म्हणाली, तुम्ही कुत्र्याने व डुकराने उष्टे केलेले अन्न खाल्लेत असे मला दिसले. मला याबद्दल क्षमा करा. तुम्ही नको नको म्हणत असतानाही मी तुम्हाला भोजनाचा आग्रह केला. माझेच चुकले. हे ऐकून त्या ब्राह्मणाला अतिशय राग आला. तो दुःखाने म्हणाला, माझे दुर्दैव म्हणून तुझ्याबरोबर भोजनाला आलो. माझा नेम तर मोडलाच, शिवाय कुत्र्याने व डुकराने तोंड लावलेले अन्न मला खावे लागले.
त्यानंतर तो ब्राह्मण पत्नीसह श्री गुरु गुरूंकडे आला. दोघांनी श्री गुरूकडे भक्तिभावाने नमस्कार केला. तेव्हा श्री गुरु हसत हसत म्हणाले, ब्राह्मण पत्नीला म्हणाले, काय परान्नाचे सुख कसे वाटले? परान्न घेत नाही म्हणून तू सदैव आपल्या पतीला नावे ठेवत होतीस. आता तुझी इच्छा पूर्ण झाली ना? श्री गुरूंना असे म्हणाली असता ती श्री गुरूच्या पाया पडून म्हणाली, स्वामी, मला क्षमा करा. मी खरोखरच अज्ञानी आहे. माझ्या हव्यासापायी माझ्या पतीचा व्रतभंग झाला आहे. मी त्यांना हट्टाने परान्न घेण्यासाठी नेले, पण मी मोठाच अपराध केला. मला क्षमा करा. मग तो ब्राह्मण श्री गुरूच्या पाया पडून म्हणाला, मा या माझ्या पत्नीमुळे माझा नेम मोडला. मी माझी पत्नी ही माझी पत्नी नाही, वैरिणी आहे. हिच्यामुळे माझ्या हातून नेम मोडण्याचे पाप घडले घडले आहे. आता मी काय करू? त्यावर श्री गुरु हसून म्हणाले, चिंता करू नकोस. तू तुझ्या पत्नीची परान्नाची वासना पुरवली पुरवली आहेस. आता तुझे म तिचे मन तृप्त झाले आहे. आता तिचे मन तृप्त झाले आहे. आता ती पुन्हा कधीही परान्नाची इच्छा करणार नाही. शिवाय तू तिकडे भोजनासाठी गेलास तो आमच्या आज्ञेने, त्यामुळे तुला कसलाही दोष लागणार नाही. आता मी तुला आणखीन एक सांगतो. जर एखाद्या ब्राह्मणाला श्राद्ध कर्माच्या वेळी योग्य ब्राह्मण मिळाला नाही, त्याचे ब्राह्मण अभावी कार्य अभावी कार्य अडून राहिले, तर तू त्याच्याकडे भोजनाला जावेस. त्यामुळे त्याच्या हातातून धर्मकार्य घडेल. पण अशा वेळीस तू गेला नाहीस तर त्याचा शाप तुलाच लागेल. श्री गुरूंनी सांगितले असे त्या ब्राह्मणाकडून श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला व कोणा कोणाकडे परान्न घ्यावे व कोणाकडे भोजनात जाऊ नये असे विचारले असता श्री गुरु म्हणाले, कोणाकडे भोजनाला जावे हे प्रथम सांगतो. तर मित्रांनो, हे लक्षपूर्वक ऐका. आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, आपले मामा, सासरे, सख्खे भाऊ, सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणताही दोष आपल्याला लागत नाही. एखादा ब्राह्मण विना अडला तर त्याच्या घरी भोजन घ्यावे. त्यावेळी गायत्री मंत्र जप करावा, म्हणजे कोणताही दोष लागणार नाही. आता अन्न वर्ज्य करण्याचे घर घरे सांगतो. त्याचे सविस्तर विवेचन ऐक. स्मृतिचंद्रिकेत केले आहे. ते संपूर्ण मोठमोठे आहे. ते मी तुला सारांश रूपाने सांगतो. आपल्या आई वडिलांकडून आपली सेवा करून घेणारा धनलोभी, आपल्या बायको मुलाचे हाल करणारा गर्विष्ठ गर्विष्ठ चित्रकाल मल्ल असलेला ब्राह्मण, विना विनादायक समाजाने बहिष्कृत केलेला याचक वृत्तीचा, स्वतः स्वतःची स्तुती करणारा, परनिंदा करणारा, क्रोधी, पत्नीने टाकलेला तामसी वृत्तीचा, कंजूस, दुराचारी कंजूस, दुराचारी, परनिंदा करणारा, क्रोधी, पत्नीने टाकलेला, तामसी वृत्तीचा, कंजूस, दुराचारी, ढोंगी, व्यभिचारी, निपुत्रिक, विधवा स्त्री, स्त्रीच्या अधीन असलेला पुरुष, ब्राह्मण, दारू तयार करणारा, आपल्या जाराबरोबर राहणारी बाहेरख्याली स्त्री, चोर, कपटी, पतीकडून धन घेणारा, सौदागर, देवभक्ती न करणारा, जुगारी, स्नान न करता भोजन करणारा, संध्यावंदन न करणारा, कधीही दान कधीही दानधर्म न करणारा, आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म न करणारा, दांभिकपणे जप करणारा, पैसे घेऊन जप करणारा, दुसऱ्यावर केलेले उपकार बोलून दाखविणारा, व्याजाने पैसे देणारा, घे विश्वासघातकी, कुलपरंपरा मोडणारा, हिंसक, खुनी, आबाळून परान्न घेणारा, पंचमहायज्ञ न करणारा, घरच्या घरी अन्नाची निंदा करणारा व परान्नाची प्रशंसा, अन्नाची निंदा करणारा, परग्रही राहणारा अशा लोकांच्याकडे कधीही भोजनास जाऊ नये. अशा ठिकाणी भोजनास जाऊ नये. अशा ठिकाणी भोजनास गेल्यास त्या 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 यजमानाचे दोष आपल्यावर येतात, आपल्याला लागतात. म्हणून अशा यजमानाच्या घरी भोजनास भोजन घेऊ नये. त्याऐवजी भूमिदान, सुवर्णदान, गज, अश्व, रत्न दान केल्यास दोष लागत नाही. परान्न घेतल्यामुळे जसे दोष लागतात त्याप्रमाणे परस्त्रीगमन केल्यावर परस्त्रीगमन केल्यास नरकवास भोगावा लागतो. अमावास्येला परान्न परान्न घेतल्यास मासपुण्य जाते. आपल्या कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या घरी भोजनास जाऊ नये. त्याचप्रमाणे सूर्य चंद्रग्रहणाच्या दिवशी अन्न घेऊ नये. सुवेर कन्या सूतक असलेल्याच्या घरी अन्न घेऊ नये. ब्राह्मणाने जर आपला आचार धर्म पाळला तर त्याला कधी दैन्य दारिद्र्य भोगावे लागणार नाही. सर्व देवी देवता त्यांच्या अंकित होतात. त्याला महासिद्धी प्राप्त होतात. घरामध्ये सर्व प्रकारच्या सुखसोयी सुविधा उपलब्ध होतात. कारण घरात लोकांची बुद्धी व्यवस्थित चालते. त्यामुळे परान्न कधी घेऊ नये. लग्न न जमणे, मुलं होण्यासाठी अडचणी सतत येणे, पैशाची चणचण भासणे अशा समस्या निर्माण होऊ लागतात. चोरीचे खाऊन चोरी करण्यासारखेच मन होते. बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करीत असे. त्याच्यातून एक दिवस त्याची स्टेशन मास्तराशी ओळख झाली. पुढे त्याचे गाढ मैत्रीत रूपांतर झाले. स्टेशन मास्तराच्या मैत्रीमुळे त्याला बोगीतून चोरून काढलेला काढलेला सुवासिक तांदूळ अगदी स्व स्वस्तामध्ये चांगला मिळू लागला. असंख्य खूप दिवस असं खूप दिवस चाललं.
असं खूप दिवस चाललं. व्यापाऱ्याने विचार केला की इतकं पाप होतंय तर थोडासा दानधर्म पण व्हायला हवा. एक दिवस त्यांनी बासमती तांदूळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केले. त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाऱ्याच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. त्याच्या घरी गेले. पाहुणचार घेतला. भोजन केले. खिरीचा प्रसाद आस्वाद घेतला. दुपारची वेळ होती. व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ आराम करा. ऊन खूप ऊन कमी झाले की जा. साधू महाराजांनी ते ऐकलं. आराम करत असलेल्या बेडरूममध्ये लपून व्यापाऱ्याने खूप रकमेच्या नोटा नोटाची बंडल ठेवली होती. साधू महाराजांनी त्या बेडवरती आराम केला. त्या नोटाची चाहूल लागली. इतक्यात बंडलापैकी दोन चार बंडल झोळीत घातली तर काय काय फरक पडणार आहे, व्यापाऱ्याला तरी समजणार देखील नाही असा विचार करून त्याने तीन चार बंडल झोळीत घातली. संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी काय झालं, व्यापारी नोटा मोजायला बसल्यावर त्याच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत. व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील. व्यापाऱ्याने नोकराची पिटाई केली चालू केली. इतक्यात साधू महाराज तिथे पोहोचले. आपल्या झोळीतून नोटाची बंडल काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले, नोकराला मारू नका, मी पैसे घेऊन परत आलो आहे. व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही कसे पैसे घेऊन पैसे चोराल? इथे नोकराकडे चौकशी सुरू केल्यावर भीतीने त्याच्यापैकी भीतीने त्यांच्यापैकी कोणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकराला वाचवण्यासाठी तुम्ही असं बोलत असाल. साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही तर खरंच मी मोहापायी पैसे चोरले. साधू महाराज म्हणाले, शेठ खरं सांगा, काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती? व्यापाऱ्याने खरी खरी हकीकत त्या त्यांना सांगितली. साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात एक चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा पोट मोकळे झाले तेव्हा माझी बुद्धी मला पुन्हा जागेवरती आली आणि माझ्याकडून झालेला अपराध खूप मोठी चुकी झाली आणि त्याची जाणीव मला झाली. माझ्यामुळे बिचाऱ्या नोकरांना त्रास झाला आहे असेल तर तुमचे पैसे परत करायला आलो. म्हणून जसं खाऊ अन्न तसं होईल मन, जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी, अशी शुद्धी तयार बुद्धी होते. असे असा तसा संसार श्री जसे विचार तसा संसार. श्री स्वामी समर्थ. अन्नपूर्णा देवी प्रसन्न. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.